नमस्कार, मी डॉक्टर प्रियांका राहुल धायगुडे. आपल्या भारत देशामध्ये विविध सण मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरे केले जातात. त्यापैकीच मकर संक्रांती हा एक सण. सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. हा सण दरवर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारी रोजी येतो. हा सण मुख्यतः तीन दिवस साजरे केले जातात: भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. भोगी या सणादिवशी विविध भाज्यांची एकत्रित भाजी बनवली जाते. त्याचबरोबर तीळ लावून बाजरीची भाकरी बनवली जाते. हा सण थंडीच्या दिवसात येतो, त्यामुळे तिळाचे पदार्थ खाल्ल्यामुळे शरीरास उष्णता प्राप्त होते. दुसरा दिवस आहे संक्रांतीचा. या दिवशी सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होतो व या दिवसापासून दिवस मोठा व रात्री लहान होत जाते. या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला जातो. पौराणिक कथेनुसार असे देखील म्हटले आहे, संक्रांती नावाची देवी होती, तिने दैत्य शंकरासूर याचा याच दिवशी वध केला, म्हणून या दिवसाला मकर संक्रांत असे देखील म्हणतात. या दिवशी स्त्रिया सूर्याची पूजा करतात, त्याचबरोबर तुळशीची पूजा करून सायंकाळी हळदी कुंकवाचा समारंभ घेतात. एकमेकींना हळदी कुंकू लावून वाण देतात. या दिवशी लहान मुले पतंग उडवण्याचा आनंद घेतात. हा सण थंडीच्या दिवसात येतो, त्यामुळे पतंग उडवल्यामुळे शरीरास पुरेशी अशी उष्णता प्राप्त होते व त्याचबरोबर शरीरास आवश्यक असा घटक व्हिटॅमिन डी हाही प्राप्त होतो. त्यानंतर तिसरा दिवस आहे किंक्रांत. किंक्रांत पौराणिक एका पौराणिक कथेनुसार असे देखील म्हटले आहे, संक्रांती नावाच्या देवीने किंकरासूर या नाव या नावाचा दैत्य या नावाच्या दैत्याचा याच दिवशी वध केला, त्यामुळे या दिवसाला किंक्रांत असे देखील म्हणतात. संक्रांतीच्या दिवशी एकमेकांना तिळगुळ देतात व त्याचबरोबर असे देखील म्हणतात, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, व अशा प्रकारे हा सण साजरा करतात. पुन्हा एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देते व माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
मी डॉक्टर संध्याराणी धायगुडे, स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ, मातृत्व हॉस्पिटल लोणंद. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. निसर्ग, धर्म आणि विज्ञान यांचा त्रिवेणी संगम म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत हा भारतातील एक महत्त्वाचा सण असून तो सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्या दिवशी साजरा केला जातो. यापुढे सूर्याचा उत्तरायणकडचा प्रवास सुरू होतो. दिवस मोठा आणि रात्र लहान होते. मकर संक्रांत हा कृतज्ञतेचा सण मानला जातो. शेतकरी नवीन पिकांच्या कापणीबद्दल निसर्गाचे आभार व्यक्त करतात.
तिळगुळ घ्या गोडगोड बोला या पारंपरिक वाक्याने प्रेम, आपुलकी व सामाजिक ऐक्य जपले जाते. पतंग उडवणे, हळदी कुंकू, स्त्रियांचे एकत्रित येणे, सणासुदीचे पदार्थ याने हा सण आनंदाने साजरा केला जातो. संक्रांतीमध्ये तिळगुळ वाटतात. तीळ हे लोहयुक्त, कॅल्शियमयुक्त व भरपूर ऊर्जा देणारा पदार्थ आहे. विशेषतः महिलांच्या आरोग्यासाठी, हाडांच्या मजबूतीसाठी, रक्त वाढणे व एकंदरीतच शरीराची ताकद वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतो. या मकर संक्रांतीला माझा महिलांसाठी संदेश आहे की भगिनींनो, घरच्यांची काळजी घेण्याबरोबर स्वतःचे आरोग्य मागे राहू देऊ नका. मासिक पाळीमधील तक्रारी, अंगावरचे पांढरे जाणे, पोटदुखी किंवा गर्भधारणेमधील काळजी या सर्वांसाठी तुमच्या स्त्रीरोग तज्ञांकडे लवकरच भेट द्या. निरोगी स्त्री, निरोगी आई म्हणजेच कुटुंब सुखी. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला आणि तुमचे आरोग्य जपा. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
मी डॉक्टर स्वाती शहा, लोणंदच्या सर्व आणि तिथल्या परिसरातल्या सर्व महिलांना या मकर संक्रांतीच्या मी हार्दिक शुभेच्छा देते. हा खरं मकर संक्रांत हा स्त्रियांचा सण, तिळगुळाचा सण, आपला आपल्यातील भांडणं, हावे देवे, क्षोभ मिटवून एकमेकांना क्षमा करून एकमेकांशी प्रेमानं आणि आनंदानं बोलण्याचा क्षण दिवस आहे हा. आणि ह्या दिवसात तुम्ही सर्व स्त्रिया एकत्र येता, खूप सुंदर सजता आणि त्यानंतर तुम्ही त्या दिवसाला <clears throat> एकमेकांना मंदिरामध्ये जाता, हळद कुंकू वाहता. प्रत्येकजण आपल्या पद्धतीनं ज्या काही रिच्युअल्स आहेत त्या पद्धतीनं संक्रांत सण साजरा करत असतो. गुजरातमध्ये पतंग उडवले जातात, बंगालमध्ये वेगळा, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं हा सण साजरा केला जातो. आपण महाराष्ट्रात खूप आनंदानं हा साजरा करतो. आदल्या दिवशी भोगीचे आपण सगळ्या प्रकारच्या भाज्या मिक्स करून खाणारी भा भागी म्हणजे आपलं भोग संपवतो आपण. आणि संक्रांत म्हणजे आनंदाचा, तिळगुळाचा, म्हणजे काय होतं की सूर्य दक्षिणायनातनं उत्तराणा उत्तरायणामध्ये प्रवेश करतो, म्हणजे सरा सूर्याचं संक्रमण होतं आणि मग ते मकर म्हणजे मकर संक्रांत मग असं ते आहे की ज्याच्यामध्ये आपण भयापासून भक्तीकडे जातो. आपल्यातलं सगळं भय संपवून आपण आनंदानं जीवन जगण्याकडे जात असतो. सूर्याचं संक्रमण त्या पद्धतीनं होत असतं. आपले पूर्वीचे जे सगळे सण पूर् पूर्वीच्यांनी सुरू केले त्याच्या पाठीमागं विज्ञान पण आहे आणि अध्यात्म पण आहे आणि त्याचा आपण आनंद घेत असतो. कारण या दिवसात उष्णता हवी असते, कारण थंडी असते. थंडीचे कमी होणे, हळूहळू दिवस मोठा आणि रात्र छोटी होणार असते आणि सूर्य आपल्याला उष्णतेची गरज असते. तर तीळ आणि गुळांमुळं आपल्याला ती उष्णता मिळते. आपण त्यामुळे तिळगुळाचे प्रकार करतो, खातो, गुळांच्या पोळी वगैरे असे करून खात असतो. आणि अशा म्हणूनच आपण ते सण साजरे केले पाहिजेत. त्याचे आपल्याला आरोग्यासाठी पण खूप उपयोग आहे. आणि मी नेहमी स्त्रियांसाठी काम करणारी असल्यामुळं मी नेहमी स्त्रियांना हेही सांगते की आपण उलट स्त्रियांनी एकमेकांचे तिरस्कार करण्यापेक्षा, एकमेकात हेवेदावे करण्यापेक्षा, मी मोठी का ती मोठी म्हणण्यापेक्षा आपण एकत्रपणे राहिलं पाहिजे. प्रसंगी आपण एकमेकींना मदत केली पाहिजे. आपण आपल्या आयुष्यात वरती जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. वरती म्हणजे याचा अर्थ शिक्षणामध्ये, कामामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये मोठं होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सरकारनं सुद्धा सांगितले की प्रत्येक स्त्रीनं, प्रत्येक मुलीनं शिकलं पाहिजे. त्यामुळे आपल्या मुलींनाही शिकवा, आपल्या मुलींना आपल्या पायावर उभं राहणारं शिक्षण द्या. तुम्हीही आर्थिकदृष्ट्या व्यवस्थित आणि होण्याचा प्रयत्न करा. या संक्रांतीच्या निमित्तानं मी प्रथम परत एकदा तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करते. नमस्कार.